नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासाच्या साधनामधील प्राचीन भारताच्या इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हे पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आज आपण प्राचीन भारताच्या इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा घटक बघणार आहे. जगातील भारतीय संस्कृती भारतीय संस्कृती ही महत्त्वपूर्ण आहे. याचे कारण म्हणजे भारतीय संस्कृती समन्वयवादी, सर्वसमावेशक व सहिष्णु प्रवृत्तीची आहे. भारतावर राजकीय, धार्मिक व सांस्कृतिक आक्रमणे आलेली असतानाही इतिहास आणि संस्कृतीचे सातत्य कायम टिकलेले दिसून येते. अठराव्या शतकापर्यंत इतिहास म्हणजे भूतकाळातील घटनांच्या नोंदी असाच प्रामुख्याने विचार रूढ होता. मात्र तो दृष्टिकोन मागे पडून भूतकाळाचा वेध घेऊन भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी इतिहासाचा वेध घेणे गरजेचे आहे असा दृष्टिकोन पुढे आला. मानव हा इतिहासाचा केंद्रबिंदू असून मानवाच्या राजकीय जीवनाबरोबरच समाजजीवन, अर्थव्यवस्था, धर्म, साहित्य, कला इत्यादीचा इतिहासात समावेश होऊ लागला. याच अनुषंगाने रुसोने इतिहासाची व्याख्या इतिहास म्हणजे असत्य बाबीमधून सत्याजवळ जाणारी घटना शोधून काढणारा विषय अशी केली. इतिहासात मनोरंजन व संस्मरणीय घटना आहेत. या अनुषंगानेच आज इतिहासात अनेक दृष्टिकोन दाखल झाले. एडमंड बर्क यांनी इतिहास हा दूरदर्शीपणाचा मार्गदर्शक होय अशी व्याख्या केली. फ्रान्सिस बेकन यांनी इतिहासाच्या अभ्यासाने मनुष्य शहाणा होतो असे म्हटले. या वाटचालीमुळेच मानवी जीवनाच्या विविध अंगाचा अभ्यास इतिहासात केला जातो. इतिहास हे सजीवांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. भारताचा इतिहास असा विविधांगी विचार करून लिहिणे गरजेचे झाले आहे. आपली उज्ज्वल परंपरा जगासमोर रोखठोक मांडणे आवश्यक आहे. प्राचीन भारताच्या इतिहासाचे स्वरूप इतर देशाच्या इतिहासापेक्षा वेगळे असून भूतकाळातील घटनांचा कालानुक्रमे केलेला शास्त्रोक्त अभ्यास असे त्याचे स्वरूप नाही.
प्राचीन भारताचा इतिहास हा संस्कृतीचा इतिहास आहे. ते भूतकाळातील घटनांचे संकलन नाही. हा इतिहास आध्यात्मिक व नैतिक क्षेत्रात भारतीयांना मार्गदर्शक करणारा आहे. मात्र भारतात इतिहास लेखन परंपरा दिसून येत नाही. बाराव्या शतकातील कल्हणांच्या राजतरंगिणी हा काही प्रमाणात इतिहास भारतातील पहिला इतिहास ग्रंथ मानला जातो. ग्रीक आणि रोमन संस्कृतीतील इतिहासलेखनाप्रमाणे प्राचीन भारतात स्वतंत्रपणे इतिहासलेखन परंपरा विकसित झाली. भारतीयांनी तत्त्वज्ञान, धार्मिक आचार व विचार, अर्थशास्त्र, कायदा, कथा, काव्य, गणित यासारख्या विषयातच लेखन केले. जैन व बौद्ध धर्माने व्यक्तींचा संबंधित विचाराला प्राधान्य दिले.
वाङ्मयाच्या सर्व क्षेत्रात भर टाकणाऱ्या भारतीय विद्वानांनी राजकीय घटनांची सविस्तर व विश्वसनीय माहिती लिहून ठेवण्याकडे विशेष लक्ष दिलेले दिसून येत नाही.
व्यक्तीचा विचार केल्यामुळे समाजाचाही विचार केला गेला. या संदर्भात डॉक्टर आर सी मुजुमदार म्हणतात. तथापि भारतीयांनी ऐतिहासिक दृष्टिकोनातून विपुल इतिहास साधने निर्माण केली आहेत. पुराण ग्रंथ, महाकाव्ये, आलेख, नाणी, बौद्ध व जैन वाङ्मय इत्यादी इतिहास साधने विपुल प्रमाणात उपलब्ध आहेत. इतिहासासाठी इतिहासाकडे पा भारतीयांचा पाहण्याचा दृष्टिकोन राजेरजवाड्यापुरता मर्यादित होता. भारतीय राजा या संस्थेचे गुणगान करणारा होता. परकीयांनी जरी भारतावर आक्रमण केले असले तरी भारतीयांनी त्या राजांचेही गुणगान केले आहे. या परकीयांनी आपल्या कर्तृत्वाचे गुणगान नोंदवून ठेवण्याकडे विशेष लक्ष दिलेले आहे. मुघलांच्या काळात बादशहाची रोजनिशी लिहिण्याकडे कारकून नेमून तवारीख लिहिले. मात्र भारतातील राज्यकर्त्यांनी असे लेखन केले नाही. ब्रिटिशांनी सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिक नोंदी करण्याचा प्रयत्न केले होते. या नोंदी निष्पक्ष असतील याची खात्री देणे अवघड आहे. भारतीय स्वातंत्र्यलढ्यापासून इतिहासाचा दृष्टिकोन बदलू लागला. भारतातील ऐतिहासिक घटनांवर तुटपुंज्या साधनांच्या सहाय्याने, तर्कांचा व अनुमानांच्या सहाय्याने निष्कर्ष काढले. त्यात अनेक त्रुटी असून राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक व सांस्कृतिक घडामोडीवर त्यामुळे पुरेसा प्रकाश पडलेला नाही.
प्राचीन भारतीय इतिहासा इतिहासासंबंधीचा दृष्टिकोन. प्राचीन भारताच्या इतिहासाचा अभ्यास करताना साधनांच्या त्रुटी असल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, याची सर्वांनीच जाणीव झाली आहे सर्वांनाच जाणीव झाली आहे. नवीन दृष्टिकोनातून प्राचीन इतिहासाकडे पाहण्याची गरज सर्वांना कळालेली आहे. भारतीयांच्या परंपरा इतरांच्यापेक्षा वेगळ्या आहेत याची जाणीवही झाली आहे. डोळसपणे प्राचीन इतिहासाकडे पाहण्याची कारणे पुढीलप्रमाणे. त्यातील पहिलं, नदीकाठचे संस्कृती. इजिप्त, सुमेरियन, बॅबिलोनियन, पर्शियन, चीन येथील संस्कृत्या नदीकाठच्या होत्या. तशीच सिंधू संस्कृती किंवा हडप्पन संस्कृती ही नदीकाठचीच संस्कृती असूनही तिचे वेगळेपण आहे. नदीकाठच्या संस्कृतींनी मानवी संस्कृती घडवली. त्यांचे क्षेत्र ठराविक क्षेत्रापुरते मर्यादित आहे. मात्र सिंधू संस्कृतीचे स्वरूप वेगळे आहे. खुश्की या भूमार्गे व सागरी मार्गे या संस्कृतीने आशिया, युरोप या क्षेत्रात वाढलेली आहे. त्यामुळे संस्कृतीचा अनेक वंशीय समुदायावर प्रभाव पडलेला होता. यातच सिंधू संस्कृतीचे श्रेष्ठत्व दिसून येते. त्यामुळेच प्रगल्भ दृष्टिकोनातून प्राचीन भारतीय संस्कृतीकडे पाहण्याची गरज आहे. सिंधू संस्कृती व्यतिरिक्त प्राचीन काळातील नद्याकाठच्या संस्कृत्या नष्ट झाल्या आहेत. त्या स्मृती स्मरण स्वरूपात आणि अभ्यासाच्या विषय एवढ्यापुरत्याच मर्यादित राहिल्या. मात्र सिंधू संस्कृतीने मानवी सामाजिक संस्था आणि विचार यावर ठाम यावर ठसा उमटवलेला आहे. आधुनिक काळाशी तिचे संबंध आहेत. तिचे ऐतिहासिक घटनाशी सातत्य आहे. हडप्पन काळातील देवदेवतांची पूजा आजही भारतात केली जाते. यासाठी प्राचीन भारताचा इतिहास हा अभ्यासाचा स्वतंत्र विषय आहे हे मान्य झाले. तीन. भाषा व वाङ्मय. प्राचीन भारतीय संस्कृतीत भाषा व वाङ्मय याचे सातत्य आहे. त्या काळापासून भारतीय लोक धर्म व सामाजिक परंपरा यांचे पालन आजही करीत आहेत. इतर नदीकाठावरील संस्कृत्यांचा तेथील धार्मिक कल्पना, तत्त्वज्ञान यांचा प्रभाव होता. मात्र आज त्या परदेशातील लोकांवर आपल्या संस्कृतीची ओळख राहिली नाही.
मात्र सिंधू संस्कृतीचे प्राचीनत्व व संस्कृती सातत्य आजही टिकून आहे. त्यामुळेच ते मानवाला प्रेरणादायी आहे. इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. प्राचीन भारताच्या इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन निराशाजनक होता. पाश्चात्य इतिहासकारांनी प्राचीन भारतातील राजकीय, सामाजिक व आर्थिक संस्थांचा विचार त्या देशातील आधुनिक संस्थांनी दिले संस्थांनी तुलना करून कमी लेखलेला आहे. भारतीय इतिहासाकडे भारतीय इतिहासकारांनी याकडे गांभीर्याने न पाहता त्यांच्याच सुरात सूर मिसळला आहे. त्यामुळेच स्वातंत्र्यानंतर प्राचीन भारतीय इतिहासाकडे वेगळ्या दृष्टीने पाहण्याची गरज भासली. पाचवा मुद्दा, वास्तववादी मूल्यांकन. प्राचीन भारतातील सामाजिक संस्था, धार्मिक कल्पना, भौतिक संकल्पना, तत्त्वज्ञान, वाङ्मय इत्यादीबद्दल अभिमान बाळगणाऱ्या इतिहासकारांचा एक वर्ग आहे. त्याने आधुनिक काळातील सुधारणांचे, शास्त्रीय शोधांचे बीज भारतीय संस्कृतीत शोधण्याचे प्रयत्न केले. त्यातून आपली संस्कृती सर्वश्रेष्ठ होती असे प्रतिपादन केले. मात्र हेही बरोबर नाही. त्यामुळे सत्याचा शोध घेऊन वास्तववादी मूल्यांकन करण्याची गरज आज निर्माण झालेली दिसून येते. सहावा मुद्दा, अभ्यासाचे साधने. प्राचीन भारतीय संस्कृतीत संस्थांच्या अभ्यासाची साधने कमी प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यांचा कालखंड ठरवताना अनेक अडचणी निर्माण होत. त्यामुळे त्यांचे तुलनात्मक मूल्यांकन करता येत नाही. कालनिश्चितीचे जे प्रयत्न झाले त्यातही त्रुटी असून त्यामुळे प्राचीन भारतीय इतिहासातील घटनाबद्दल वास्तववादी दृष्टिकोन स्वीकारणे गरजेचे आहे. सातवा मुद्दा, आधुनिक विचाराशी सांगड. प्राचीन भारतीय संस्कृतीने धर्म, ईश्वराचे अस्तित्व, तत्त्वज्ञान या क्षेत्रात केलेली प्रगती अलौकिक आहे. या गोष्टींची आधुनिक विचाराशी सांगड घालून भारतीय प्राचीन इतिहासाकडे पाहण्याची गरज आहे. भारतीय संस्कृती वैभवशाली असून अनेक क्षेत्रात भारतीयांना तिने प्रेरणा दिलेली आहे.
या संस्कृतीकडे केवळ स्मृती म्हणून न पाहता प्रेरणा देणारी बाब आहे म्हणून तिची जपणूक करणे आवश्यक आहे. हडप्पन संस्कृतीतील नगररचना, आर्यकालीन वैदिक वाङ्मय, महाकाव्ये, स्मृती, पुराणे, दर्शने, नाट्य आदीमधील लिहिलेले वैचारिक व साहित्य जीवनाच्या सर्व अंगांना स्पर्श करणारे तसेच स्थापत्यातही नेत्रदीपक प्रगती आढळून येते. गुप्त काळातील प्रशासन व्यवस्था वाखाणण्यासारखी आहे. अशा अनेक बाबतीत अभिमान बाळगावा असा या संस्कृतीचा वारसा आहे. त्यामुळेच पाश्चात्य तत्व चिंतकांनी तिचे गुणगान केलेले आहे. असा आशादायी दृष्टिकोन ठेवून भारतीय संस्कृतीचे लेखन झाले पाहिजे. धन्यवाद. आज आपण भारतीय प्राचीन संस्कृतीच्या दृष्टिकोनाबद्दल थोडीशी माहिती घेतली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण प्राचीन भारतीय इतिहासाची जी असणारी भौतिक साधने ते पाहणार आहे. धन्यवाद.